शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर शहरातील प्राथमिक शाळेला आमदार विनय कोरे यांनी खास बाब म्हणून शासनाकडून दोन कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय, अशी माहिती मलकापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर यांनी दिली. या निधीमुळे प्राथमिक शाळेत विविध अद्ययावत सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहेत, त्यातून शाळेचं रूप पालटणार असल्याचं केसरकर म्हणाले. मलकापूर शहरात जिल्हा परिषदेच्या मुलांसाठी दोन आणि मुलींसाठी एक अशा तीन प्राथमिक शाळा आहेत, तर पाच ठिकाणी अंगणवाड्या आहेत. कुमार आणि कन्या शाळेच्या दोन्ही इमारती धोकादायक झाल्यात. तिथं विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहेत. दोन शाळा मलकापूर शहरात आणि एक शाळा शहराबाहेरील मलकापूर उचत सरहद्दीवर आहे. तीन शाळा वेगवेगळ्या ठिकाणी भरत असल्यामुळं मुलांची गैरसोय होतीये. याबाबत माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील यांनी आमदार विनय कोरे यांच्याकडे निधीसाठी दोन वर्ष पाठपुरावा केला होता. त्यानुसार आमदार विनय कोरे यांनी शासनाकडून खास बाब म्हणून दोन कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीमुळे मलकापूर शहरात एकाच ठिकाणी अद्ययावत असं डिजिटल शाळांचं मॉडेल उभं केलं जाणार आहे. तालुक्यात प्रथमच प्राथमिक शाळेसाठी मोठा निधी मिळालाय. त्यातून सुमारे सव्वा एकर जागेवर शाळेची अद्ययावत इमारत उभी केली जाणार आहे. या शाळेला इतिहासकालीन राजवाड्याचा लूक दिला जाणार आहे. या शाळेत सर्व भौतिक सुविधा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जाणार आहे. या शाळेत डिजिटल क्लासरूम, संगणक कक्ष, सुसज्ज ग्रंथालय आणि प्रयोगशाळा, किचन हॉल, खेळासाठी मैदान, सीसीटीव्ही कॅमेरे अशा सर्व सुविधा असणार आहेत, असं केसरकर यांनी सांगितलं.